देशी गाय आता राज्यमाता गोमाता पशुपालकांना प्रति गाय पन्नास रुपये अनुदान प्रत्येक जिल्ह्यात गोशाळा पडताळणी समिती महाराष्ट्रात आता देशी गायींची ओळख राज्यमाता गोमाता अशी असेल भारतीय संस्कृती जपणाऱ्या देवाभाऊंच्या महायुती सरकारने हा निर्णय घेतलाय या संबंधीचा शासकीय अध्यादेश नुकताच जारी करण्यात आला आहे महाराष्ट्रात देशी गायीच्या वाढ करून त्यांचं संवर्धन करण्याच्या दृष्टीने देशी राज्यात पालन पोषणासाठी संवर्धनासाठी प्रति गाय प्रतिदिन पन्नास रुपये अनुदान देण्यात येईल गोशाळांना अत्यल्प उत्पन्न असल्याने त्यांच्या मदतीसाठी हा निर्णय घेण्यात आलाय या योजनेची अंमलबजावणी ऑनलाईन पद्धतीने केली जाणार आहे यासाठी राज्यातील प्रत्येक जिल्ह्यात गोशाळा पडताळणी समिती असेल या निर्णयामुळे गोमातांचं रक्षण होणार आहे गायीला गोमातेचा दर्जा देण्याची प्रलंबित मागणी महायुती सरकारनं पूर्ण केल्याने हिंदुत्ववादी संघटनांनी महायुती सरकारचे आभार मानले आहेत देशी गाईचं संवर्धन झालं पाहिजे म्हणून हा दर्जा देण्यात आलेला आहे आणि एवढंच नाही तर ज्या ठिकाणी ज्या ठिकाणी ठिकाणी व्यवस्था अशा देशी गाईच्या मदत करण्याचा निर्णय देखील राज्य सरकारने घेतलेला आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या एमडीटीव्ही न्यूज ला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन दाबा आणि रहा अपडेट